महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त वेतन नियम दोन हजार चोवीस असे संबोधण्यात येईल यामध्ये महाराष्ट्र राज्य निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम एकशे सोळा मध्ये पोट नियम पाच मध्ये खंड तीन ऐवजी आता पुढील खंड दाखल करण्यात येत आहे यामध्ये अविवाहित मुलीच्या बाबतीत ती चोवीस वर्षाची वयापर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत अगोदर जे घडेल तोपर्यंत अथवा विधवा अथवा घटस्फोटीत असणाऱ्या व स्वतः ती उपजीविका करत नाही अशा मुलीच्या बाबतीत खंड दोन मध्ये दाखल करण्यात येत आहे तसेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्त वेतनधारकांच्या आणि त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विलगता तसेच जेव्हा शासकीय कर्मचारी अथवा निवृत्त वेतनधारक त्यांच्या पश्चात खंड एक अथवा खंड दोन किंवा खंड तीन नुसार निवृुंब निवृत्त वेतन मिळण्यास पात्र असलेले विधवा किंवा विदुर अथवा मुलगा किंवा मुलगी नसेल अथवा खंड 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 किंवा तीन कुटुंब निवृत्त वेतनासाठी पात्र असलेली विधवा अथवा किंवा मुलगा किंवा मुलगी मृत पावली असेल किंवा त्या खंडामध्ये विहित केलेले कुटुंब निवृत्त वेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित विधवा घटस्फोटित मुलीला चोवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर आयुष्यभरासाठी किंवा तिच्या विवाह होई होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत अथवा तिची उपजीविके सुरुवात करीपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर संबंधितास निवृत्त वेतन मंजूर करण्यात येईल करता पुढील अटी व शर्ती अधीन राहणे आवश्यक असेल यामध्ये शेवटची आपत्ती ही विहित वयाची होईपर्यंत आपत्त्यांना प्रथम कुटुंब निवृत्त वेतन प्रदेय असेल तसेच कुटुंब निवृत्त वेतन मिळण्यासाठी विकलांगता असणारे आपत्ती पात्र ठरतील तसेच अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फुटीत मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून होती तसेच ज्यावेळी मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्त वेतन धारकाच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा अथवा घटस्फोटित मुलगी असतील तेव्हा जी दे मुलगी त्यांच्या जन्मनुक्रमानुसार या पोट कुटुंब निवृत्त वेतन मंजूर करण्याची पात्रतेची अटी पूर्ण करतील अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्त वेतन प्रदेय होईल तसेच सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा जी उपजीविके सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर मुलगी निवृत्त वेतनास हक्कदार असेल सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर अथवा पुनर्विवाह किंवा तिच्या उपजीविके सुरुवात केल्याच्या नंतर किंवा मृत झाल्यानंतर निवृत्त वेतनास पात्र ठरेल तर विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीच्या मृत्यू अथवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्त वेतन धारकाच्या किंवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हाय्यात घटस्फोट झाल्यास तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कमेंट करा आठशे नव्वद चॅनलला सबस्क्राईब करायला अशी बात धन्यवाद